मी अचानकच ठरवलं की आज जाऊया म्हणून कोणार्क मंदिर फिरायला, कारण आमचं ट्रान्सफर झालं आहे बॉम्बेला. मग आता किती दिवसानंतर येऊ, म्हणजे येणं होणारच नाही मोस्टली इकडे भुवनेश्वरमध्ये, म्हणूनच सगळं फिरून घ्यावं असं म्हटलं. म्हणून निघालो, दुपारीच निघालो अचानकच आणि खूप ऊन होतं म्हणून सावलीत थांबलो होतो बसची वाट बघत. मग किती वेळ वाट बघितली, मग नंतर किती वेळानंतर बस आली. मग बसमध्ये बसलो आणि बसमध्ये गर्दी तर होती पण बसायला जागा भेटली होती. आणि पुढच्या स्टॉपला जर उतरायचं होतं, म्हणजे पुढच्या म्हणजे अजून एक स्टॉप होता तिथे उतरायचं होतं, कारण 2 बस चेंज करायच्या होत्या म्हणजे मास्टर कॅन्टीनला. मग निघालो असं मस्त. मग आम्ही उतरलो मास्टर कॅन्टीनला. मग इन्क्वायरी करत होते तिथे की बस कुठे लागेल वगैरे, कारण इथे इन्क्वायरीचं तर ऑफिस कुठे दिसत नव्हतं. मग ते लोकं तिथेच बसलेले होते आणि इथं नंबर वाईज बस होत्या. मग बसची वाट बघितली, भरपूर वेळानंतर बस आली. मग बसमध्ये आणि ऊन तर होतं पण आम्ही उन्हामध्येच प्रवास करणार होतो म्हणून एवढं काही कळून आलं नाही. मग उतरलो आणि म्हटलं पहिले जेवण करून घ्यावं, कारण नाश्ताच करून निघालो होतो आणि साधारण 2:30-3 झाले असतील, वाजले असतील. मग खूप थकलो पण होतो आणि भूक पण खूप लागली होती. आणि एवढं म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही पण बसने प्रवास केला आहे इतक्या लांब, कारण एवढं 1-1.5 वर्ष झाले आम्हाला इथं राहतोय पण बसने आम्ही कुठे गेलो नाही. मग म्हटलं बसमध्ये जाऊन बघावं, तर बसमध्ये आम्ही प्रवास केला, छान वाटलं. मग इथून जेवण वगैरे करून म्हटलं चला आता जाऊया. मग जेवण वगैरे केलं आणि मग निघालो. मग यांनी तिकीट काढलं आणि संडे होता तर फारच गर्दी होती, खूप गर्दी होती. म्हणून पुढे मी तुम्हाला एक बोर्ड दाखवेल, तिथे एक इथे लाईट शो होतो रात्रीचा, म्हणजे 7:30 ते 8:10पर्यंत. पण आता तर नाही आम्ही विचारलं तर. मग यांनी तिकीट काढून आणलं आणि मग आम्ही गेलो कोणार्क मंदिर बघायला. इथे पण गर्दी होती. मग आम्ही निघालो पुढे बघायला आणि इथे स्टार्टिंगलाच असं पूर्ण माहिती आहे कोणार्क मंदिराची, मॅप आहे, हे सगळं माहिती आहे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये आणि उडियामध्ये पूर्ण ही माहिती. खूप सुंदर आणि खूप काही बघण्यासारखं आहे. आणि या मंदिराचे नाव 2 संस्कृत शब्दापासून बनले आहे, म्हणजेच कोण म्हणजे कोपरा आणि अर्क म्हणजे सूर्य, असं हे 2 शब्द मिळून कोणार्क मंदिर असं म्हणून नाव पडले. या मंदिराचे दरवाजे मागच्या 123 वर्षापासून बंद आहेत. आता जर तुम्ही जाणार मंदिराचं दर्शन करायला तर तुम्हाला सुंदर अशी अप्रतिम वास्तू सौंदर्य कला बघायला भेटेल, कारण दरवाजे 123 वर्षापासून बंद आहे.
खूप सुंदर असं काम केलंय. एक एक मूर्ती अशी पूर्ण रेखीव दिसते, पूर्ण अखंड दगडात. आणि या मंदिराचं काम दोन दगडापासून केलंय. एक म्हणजे बलुआ दगड आणि ग्रेनाइटने बनले पूर्ण मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप काही बघण्यासारखं आहे. ह्या मंदिराला सूर्य मंदिराच्या भगवान सूर्यदेवाच्या रथाच्या रूपात बनवले गेले आहे. त्यापैकी आता दोनच घोडे आहेत, बाकीचे नाही आहेत. हे मंदिर 13व्या शतकात बांधले गेलेले एक हिंदू मंदिरापैकी एक आहे. या मंदिराची निर्मिती राजा नरसिंहदेव यांनी केली असे सांगितले जाते. आणि या मंदिरात एकूण 24 चक्र आहेत. त्यापैकी 12 चक्र वर्षाचे 12 महिने दर्शवतात आणि त्या चक्राचा वापर सूर्य घड्याळ म्हणून पण केला जायचा अगोदर. म्हणून त्यामुळे म्हणजे अगोदरच्या लोकांना दिवसाची वेळ मोजता यायची आणि वेळ कळायची. दोन हत्ती बनवलेत त्यांनी. अखंड दगडामध्ये हत्तीचं काम एवढं सुंदर केलंय ना, ह्या हत्तीच्या सोंडमध्ये लहान बाळ आहेत. खूप सुंदर वाटतं ते बघायला. हे ते चक्र आहेत. एकूण हे 24 चक्र आहेत. मंदिराची जी शिल्पकला केली आहे ना, ती इतकी सुंदर आहे आणि ज्या व्यक्तीने केले त्याचं नाव भिशू महाराणा असल्याचे सांगितले जाते. खूप सुंदर शिल्पकला केलेली. कोणार्क हे मंदिर असं बांधलं गेलं होतं की सूर्याची जी पहिली किरण आहे ना, ती पूर्ण मंदिराच्या मूर्तीवर पडली पाहिजे असं त्यांचं बांधकाम केलं गेलं होतं.